वसईजवळच्या नालासोपाऱ्यामध्ये चक्क दृश्यम स्टाईल मर्डर उघडकीस आलाय. एका महिलेनं प्रियकराच्या मदतीनं आपल्या पतीची हत्या केली आहे आणि त्याचा मृतदेह चक्क घरामध्ये जमिनीमध्ये गाडला. या हत्येचं गूढ कसं उकललं पाहूयात या रिपोर्टमधून.
नालासोपाऱ्यात दृश्यम स्टाईल मर्डर. राहत्या घरात खड्डा करून नवऱ्याचा मृतदेह पुरला. पतीची हत्या करून पत्नी प्रियकरासोबत फरार. टाईल्समुळे उकललं हत्येचं गूढ. तुम्ही दृश्यम सिनेमा पाहिलाय का? पोलीस स्टेशनच्या इमारतीखालीच मृतदेह गाडणारा हिरो आता Nalasopara भागातही असाच दृश्यम स्टाईल मर्डर उघड झालाय. फक्त इथं हिरोनं नाही तर एका खलनायिकेनं हे काम तमाम केलं. त्या खलनायिकेचं नाव कोमल चौहान. कोमलनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीची हत्या केली आणि त्याचा मृतदेह घरातच जमिनीत गाडून टाकला. ही घटना सोमवारी उघडकीस आली आणि सगळ्यांना एकच धक्का बसला. Nalasopara पूर्वेच्या धानिवबाग परिसरातील ओम साई वेलफेअर चाळीत चौहान दाम्पत्य राहत होतं. विजय चौहान आणि कोमल चौहान या दाम्पत्याला 8 वर्षांचा मुलगाही आहे. कोमलचं शेजारीच राहणाऱ्या मोनू शर्मा नावाच्या 20 वर्षांच्या तरुणासोबत अनैतिक प्रेमसंबंध जुळले. नवऱ्याचा काटा काढण्यासाठी कोमलनं प्रियकराच्या मदतीनं विजयची हत्या केली. त्यानंतर घरातच 4 फूट खड्डा खोदला आणि त्यात मृतदेह पुरला. मृतदेह पुरून त्या ठिकाणी 3 नवीन टाइल्स लावून ही हत्या लपवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. हत्येनंतर कोमल आणि प्रियकर मोनू शर्मा हे दोघंही फरार झालेत. दरम्यान या हत्येचं गूढ कसं उकललं ते सुद्धा इंटरेस्टिंग आहे. बिलालपाडा इथं विजय चौहानचे 2 भाऊ राहतात. त्यांना पैशांची गरज असल्यानं गेल्या 10 दिवसांपासून ते विजयला संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते. त्याचा शोध घेत ते सोमवारी घरी पोहोचले आणि सगळं प्रकरण उजेडात आलं. सोमवारी सकाळी चौहानचे दोघे भाऊ ओम साई चाळीतल्या घरी पोहोचले. त्यावेळी त्यांना घरातल्या फरशीच्या टाइल्सचे रंग वेगवेगळे दिसले. त्यांनी टाइल्स काढली आणि त्यातून दुर्गंधी येऊ लागली. पेल्हार पोलिसांनी फरशा काढल्या तेव्हा आत 4 फूट खोल खड्ड्यात विजयचा मृतदेह सापडला.
5-10 दिन से ना पता है, मेरे को मालूम पड़ा तब जाके रूम खोल के ताला तोड़ के देखा तो नया टाइल्स लगा था। उसको खुदवाया गया, सब बटोर के गली के आदमी बटोर के सबको दिखाया गया। फिर उसके बाद बॉडी मिली, बॉडी से पड़ा है अंदर में। उसके बाद <clears throat> परसों 3 बजे उसकी औरत भाग गई.
तर त्यांना थोडी बहुत शंका आली. मीन टाईम भावाची पत्नी या ठिकाणाहून गायब झाली. त्यांना मग सकाळी आज आल्यानंतर त्यांना त्या टाईल्स नवीन बसवलेल्या दिसल्या. त्याच्यावरून अधिक शंका आल्यामुळे या शेजारच्या राहणाऱ्या लोकांच्याकडून ते टाईल्स फोडून माती काढली असता तर त्यांना खूप काही स्मेल आला. स्मेल आल्यामुळे त्यांना असं वाटलं की भावाचा माझा घात झालेला आहे आणि याच ठिकाणी डेड बॉडी पडली असावी, म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं गेलं. मग आम्ही स्वतः या ठिकाणी पोलीस पथकासह येऊन या ठिकाणचे डॉक्टर्स, फॉरेन्सिक एक्सपर्ट आणि तहसीलदार साहेब यांच्या समोर आम्ही ते खुदाई करून डेड बॉडी काढलेली आहे.
पतीचा मृतदेह आता पुढील तपासणीसाठी जे जे हॉस्पिटलला पाठवण्यात आलाय. उत्तर प्रदेशात एका बायकोनं प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढला आणि त्याचा मृतदेह निळ्या रंगाच्या ड्रममध्ये टाकून वरून सिमेंट लावलं. त्याच घटनेची पुनरावृत्ती नालासोपाऱ्यात घडली. फक्त इथं ड्रम ऐवजी घरातच खड्डा खोदून त्यावर फरशा लावण्यात आल्या. मात्र दृश्यम सिनेमा स्टाईलनं केलेला हा मर्डर उघडकीस आलाय. आता लवकरच विलन बायको आणि तिच्या प्रियकरापर्यंत कानून के लंबे हात पोहोचतील अशी आशा आहे. विपुल पाटील, pudhari news, Nalasopara.